मित्रांनो, आई ही शेवटी आईच असते. या संदर्भात आपण बऱ्याचशा व्हिडिओ याआधी पाहिल्या देखील आहेत. आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. सध्या एका मांजराचा आणि त्याच्या आईचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहून आपण देखील भावूक व्हाल. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये मांजराचं पिल्लू घराच्या पाठीमागे लपलेलं आहे. हे पिल्लू रुसून बसलेलं आहे, तर त्याला शोधत शोधत त्याची आई येते आणि त्याच्यावर रागावते. त्या पिल्लाची आई त्या पिल्लाला रागात काहीतरी बोलत असते. एवढंच नाही तर ती जवळ जाऊन आपल्या पिल्लाच्या कानाखाली देखील फटका लावते. त्यानंतर या पिल्लाला तोंडात धरून उचलून घेऊन जाते. कुठेतरी हा व्हिडिओ पाहून असं लक्षात येतं की त्या मांजरेला देखील आपल्या पिल्लाची काळजी आहे. म्हणून म्हणतात ना, आई ती शेवटी आईच आहे. दरम्यान हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्यालाही आईची आठवण येईल यात मात्र शंका नाही, कारण आपणही कित्येकदा आईचा असा मार खाल्ला असेल. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.